नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा पोलीस पाटील यांची जर बघितली आपण तर एकूण जे आहे 563 रिक्त पदे लवकरच प्रशासन भरणार आहेत. याबद्दलची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे की जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे आणि अर्ज भरायला कधी सुरुवात होणार आहे, अशा प्रकारची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि बघा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदांसाठी जर रिक्त जागा निघालेल्या असतील तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बनवून किंवा माझ्या Telegram चॅनलवरती देणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की खुशखबर, पोलीस पाटलांची रिक्त 563 पदे लवकरच प्रशासन भरणार आहे, तुम्हाला इथं दिसून येणार आहे. जे की बघा 11 जुलै 2025 ला ही माहिती आपल्यापर्यंत मिळालेली आहे. यामध्ये जर बघितलं आपण सविस्तर बघा, 2.5 वर्षानंतर प्रशासनाला मिळाला मुहूर्त, प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी दूर, वेळापत्रक जाहीर. जे की बघा तुम्हाला इथं वेळापत्रक दिसून येणार आहे. त्याआधी बघा आपण यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जिल्ह्यात रिक्त असलेल्या पोलीस पाटील पदांच्या भरतीचा मुहूर्त लागला आहे. जिल्ह्यात पोलीस पाटलांची एकूण 563 पदे रिक्त असून सदरील पदे भरण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी वेळापत्रक निश्चित केलेले आहे. बघा, टोटल जे पदे रिक्त आहेत ते आहे 563 आणि यासाठी जर बघितलं तर जिल्हाधिकाऱ्यांनी जे आहे वेळापत्रक निश्चित केलेले आहे. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पोलीस पाटील नसल्याने कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांना माहिती मिळण्यास अडचणी येत होत्या. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाल्याने डिसेंबर 2022 मध्ये तत्कालीन विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी जिल्ह्यातील पोलीस पाटलांची रिक्त पदे भरण्याचे निर्देश दिले होते. मात्र तांत्रिक अडचणीमुळे पोलीस पाटील भरती लटकली होती. त्यानंतर प्रवर्गनिहाय आरक्षण काढण्याच्या सूचना देण्यात जे आहे आल्या. त्यानुसार पाचही उपविभागात प्रवर्गनिहाय आरक्षण काढून याबाबतचा अहवाल शासनाला पाठविला होता. वास्तविक मागच्या वर्षी लोकसभा निवडणुकीनंतरच पोलीस पाटील भरती आवश्यक होती, परंतु प्रशासनाने तात्काळ पावले उचलली नव्हती. त्यानंतर आता कुठे भरतीला मुहूर्त मिळालेला आहे. 30 जून रोजी निवासी उपजिल्हाधिकारी प्रवीण फुलारी यांनी याबाबतचे पत्र जे आहे ते काढले आहे. आता बघा कशा प्रकारची रिक्त पदे आहेत तुम्हाला इथे मी सांगणारच आहे. त्याआधी बघा तुम्हाला इथं वेळापत्रकबद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे. रिक्त पदे जर बघितले आपण तर बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये 78 पदे दिसून येतील आणि वैजापूर गंगापूरसाठी बघा 168, सिल्लोड सोयगावसाठी बघा 85, पैठण फुलंब्रीसाठी 108 आणि कन्नड खुलताबादमध्ये बघा 124 असे करून जे आहे टोटल जे आहे 563 पदे जे आहेत भरल्या जाणार आहेत. आता बघा वेळापत्रकवर आपण नजर टाकूया की वेळापत्रक म्हणजेच की जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे. आता बघा प्रशासनाने निश्चित केलेला कार्यक्रम यामध्ये सांगण्यात आलेला आहे की 23 ते 31 जुलै दरम्यान गावनिहाय आरक्षण निश्चित करणे. त्यासोबतच बघा 1 ते 16 ऑगस्ट दरम्यान जाहिरात प्रसिद्ध करणे. बघा जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध करण्यात येणार आहे तर 1 ते 16 ऑगस्ट दरम्यान, 20 ते 28 ऑगस्ट दरम्यान अर्ज मागवणे. बघा 20 ते 28 दरम्यान तुम्हाला जे अर्जाची प्रक्रिया ती सुरू होणार आहे.
आणि 29 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर दरम्यान अर्जाची छाननी व अर्जदारांना प्रवेशपत्र पाठविणे असणार आहे. आणि लेखी परीक्षेचं डेट जर बघितली आपण तर बघा, 12 सप्टेंबरला तुम्हाला लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. 23 सप्टेंबर पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा, मुलाखती घेणे व अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे आणि 29 सप्टेंबरला फायनल जी यादी तुमची लागणार आहे, म्हणजे की पात्र उमेदवार जे असतील त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारचे जे वेळापत्रक आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे जिल्हाधिकाऱ्याकडून. आता बघा, याआधी मी तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये जे पोलीस पाटीलची जागा निघालेली होती त्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला मी सविस्तर माहिती दिलेली आहे. आता बघा, यासाठी कोण अर्ज करू शकते? तर बघा, इथं तुम्हाला जो स्थानिक रहिवासी आहे तो या पदासाठी अर्ज करू शकते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. बघा, छत्रपती संभाजीनगरचे तुम्ही असाल तर तुम्ही यातून अर्ज करू शकता. म्हणजे यापैकी तुम्ही जर कोण्या गावातून म्हणजेच की पैठण, फुलंब्री कोणत्या पण यामधून असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. कारण की यासाठी जर बघितलं तर पोलीस पाटील या पदासाठी स्थानिक रहिवासी असणे गरजेचे आहे, तोच यासाठी अर्ज करू शकतो. अन्य जिल्ह्यातून जर तुम्ही अर्ज केला तर तुम्ही यासाठी अपात्र ठरवण्यात येसाल, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता यासाठी जर वयोमर्यादा बघितली आपण तर बघा, 25 वयोमर्यादा म्हणजे की 25 किमान आहे आणि 45 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि सर्वात आधी जर बघितलं तर बघा, तुम्हाला इथं 80 मार्काची लेखी परीक्षा असणार आहे आणि 20 मार्काची तोंडी परीक्षा असणार आहे. 80 मार्काची लेखी परीक्षेमध्ये जर तुम्ही पास झाले तर तुम्हाला तोंडी परीक्षेचा सामना करावा लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर तुमची जे आहे तुम्हाला तोंडी परीक्षेमध्ये पास झाले तर तुम्ही त्यामध्ये उमेदवारांची म्हणजेच की बघा पात्र उमेदवारांची लिस्टमध्ये नाव घेण्यात येणार आहे. म्हणजेच की तुम्हाला 100 पैकी किती मार्क घेणे अनिवार्य आहे ते मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. कारण की बघा, जेव्हा याची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्यामध्ये सविस्तर डिटेल येणारच आहे, त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. म्हणून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून वेळोवेळी भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात जर पोलीस पाटील या पदांची व्हॅकन्सी जर निघाली तर मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओ बनवून. आणि ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती देत असतो, म्हणून Telegram चॅनलवरती पण तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण भरतीची अपडेट मिळत राहील. आता तुम्ही इथं बघू शकता की 30 जून म्हणजेच की पोलीस पाटलांची रिक्त पदे भरण्यासाठी शासनाकडून हिरवा कंदिला मिळाला असून त्यानुसार जिल्ह्यात 563 पदे भरली जाणार आहेत. निवासी उपजिल्हाधिकारी फुलारी यांनी काढलेले पत्र जे की 30 जूनला काढलेले आहे. तर बघा, अशा प्रकारचे वेळापत्रक आहे पोलीस पाटील छत्रपती संभाजीनगरमध्ये ते निघालेले आहे आणि लवकरच आता तुमच्या पण जिल्ह्यामध्ये निघणार आहे, म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत असतो. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जो कोणी तुमचा मित्र छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती पडेल. तर चला भेटू आपण नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.